जंगलात घाण टाकल्याने वन्यप्राण्यांचे जीव धोक्यात. चांदूर वन परिक्षेत्रातील चिरोडी राऊंड सावंगा बेटमध्ये मागील एक महिन्यापासून अज्ञात वाहनाने दुर्गंध घाण कचरा भरपूर प्रमाणात टाकण्यात आले आहेत. घाण कचरामध्ये जास्त प्रमाणात सडलेले, खराब झालेले पन्या असल्याने जंगलात वास्तव्य करणारे जंगली जनावरे पन्या खाऊन मृत्युमुखी पडण्याची भीती निर्माण झाली आहे. सदर जंगलात जंगली जनावरे काळवीट, हरिण, रानडुक्कर व इतर जंगली प्राणी खात असल्याचे आढळले, अशी चर्चा चांदूर रेल्वे वनपरिक्षेत्रातील कर्मचारी वर्गात होत आहेत. त्यामुळे प्राणीप्रेमीमध्ये संबंधित कर्मचाऱ्याबद्दल रोष निर्माण होत आहे. ही बाब संबंधित वन विभागाचे कर्मचारी यांना माहीत असून सुद्धा घाण काच याची उचल करण्यात आली नाही. कुंभकर्णी झोपेत असलेले संबंधित कर्मचारी कधी जागे होणार, हा प्रश्न निर्माण झाला आहे. सदर काच यामधील पन्या खाऊन जंगली जनावरांचे जीव गेल्यास चांदूर रेल्वे वन विभागाचे संबंधित कर्मचारी यांना दोषी धरून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी प्राणीप्रेमीकडून होत.